सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिवसभरात तुमच्यापर्यंत पोहोचता आला नाही, कारण की सी पी मुंबईचा निकाल लागला आणि जे काही आम्ही मागं वर्षभर जे काही विद्यार्थ्यांच्या प्रती जे हार्डवर्क केला आहे त्या हार्डवर्कचं सक्सेस आपल्याला भेटलेला आहे अशा रूपामध्ये की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपचा निकाल, सगळ्यात टॉपचा निकाल. डिपार्टमेंटलासुद्धा MASTER VISHAL SIR कोण आहेत हे विचारायची पाळी आली आता. सो एवढा मोठा निकाल आपण लावून दाखवला ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एक अजेंडाच ठेवलेला होता की यावेळी काही पण करून आपल्याला दोनशे क्रॉस शिटा करायच्या होत्या आणि ते आपण करून दाखवलेलं आहे. अजूनसुद्धा निकाल लागत आहेत, अजूनसुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन माझं चालू आहे, रेकॉर्ड बनवणं चालू आहे. ज्या ज्या मुलांची निवड झाली त्या त्या मुलांचा रेकॉर्ड बनवून त्यांचे डिटेल्स घेऊन त्यांच्यापर्यंत त्यांच्या डॉक्युमेंटबद्दल जे काय प्रॉब्लेम आहे त्यांना पर्सनल कॉल करून ते सोलो सोडवण्याचा प्रयत्न मी करतोय. सो काल दिवसभरात असाच वेळ गेला आहे, परवा दिवसभर सुद्धा अशाच पद्धतीनं जात होता वेळ आणि आजही चालू आहे. सो ज्या मुलांच्या शंका होत्या की सर असं झालं तसं झालं काय होणार, पुढची प्रोसेस कशी पद्धतीनं असणार आहे, आणि पाठीमागच्या वर्षांमध्ये आपल्या चॅनल दाखवून दिले की एक आणि एक गोष्ट ऑथेंटिक आणि ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोहोच करणारा एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रामध्ये. बाकी सगळं विषय हार्ड आहे. समज काय म्हणतोय. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की सर ज्या पाठीमागच्या ज्या गोष्टी आहेत की असं असं झालेलं होतं, इथून पुढं कशा होतील, कशा पद्धतीने काही चेंजेस होतील का, ह्याच्यावरती संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर करणार आहे. की ज्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की पुढील प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, दुसरी गोष्ट निकालामध्ये बदल होतील का, हा एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण सारखं सारखं मुलांचे हेच प्रश्न आहेत. त्यानंतर मार्क जास्त आहेत, नाव नाही, लिस्टला नाव नाही आहे, मार्क जास्त आहेत, हा एक विषय झालेला आहे. काही मुला मुलींना निकालातून बाहेर पडावं लागणार आहे, ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे काही मुलांनी सेलिब्रेशनही करायला नाही आहे घाबरून वगैरे वगैरे, त्याच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय थोडक्यामध्ये वेटिंग उचलणार का हा एक विषय आहे आणि ह्याच्याविषयी सुद्धा महाराष्ट्रामध्ये कोणीही बोलणार नाहीत, एकटा माणूस बोलणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि हे ॲज it is होणार, हे ॲज it is होणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे वेटिंगला आहेत त्या मुलांना सांगतोय की MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत आहेत, काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. समजलं? याच्यामध्ये इन शॉर्टमध्ये मी आता बोलेन आणि वेटिंग कशी उचलतील, कधी उचलतील, किती प्रकारे उचलली जाते वगैरे वगैरे याचं संपूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये असणार, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यासोबत मी आहे. त्याच पद्धतीनं कागदपत्र तपासणी असेल ती कधी होणार हे एक विषय आणि इतर संपूर्ण मार्गदर्शनसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुमच्यासोबत करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की ज्यांनी ज्यांनी आम्हाला असामान्य समजलेलं होतं त्यांच्यासाठी विनंती करतोय की आम्ही कधीही बोबाटा केलेला नव्हता की असं तसं हे ते रील्स हे ते काहीच नाही आहे. पण शांततेत क्रांती चालू होती आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिले की काहीही कोणत्याही पद्धतीनं न ओरडता आम्ही सक्सेसपर्यंत इझिली पोहोचलेलो आहे. आणि एवढं पोचलो की रात्रंदिवस मीही पळत होतो, लाईव्ह याच्या माध्यमातून असेल, रात्री अकरा वाजता, बारा वाजता, एक एक वाजता लिस्ट देणं असेल, रात्री दीड वाजता असेल किंवा त्याच्या आधीसुद्धा एकवीसपासून वीसपासून तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय आणि जे ऑफिशियल अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न करतोय. आणि ती गोष्ट ॲज it is झालेली आणि एवढा मोठा विश्वास आलेला आहे ह्या आपल्या चॅनलवरती, माझ्यावरती, बघायला नको. काही वेटिंगची मुलं आहेत, आत्तासुद्धा दोन मार्कांनी तीन मार्काला वेटिंगला आहे. सर तुम्ही आमचं सिलेक्शन होणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण सर तुम्ही फक्त होय म्हणा की माझं सिलेक्शन होणार आहे. त्या एका शब्दामध्ये एवढी ताकद आहे की न होणारंसुद्धा होणार असं मुलांना वाटत आहे, एवढी मोठी ताकद आहे. सो अजूनही सांगतोय, महत्त्वाचे पत्ते आम्ही उघडलेलेच नाही आहेत अजून, आणि ते उघडणार आणि त्यावेळी पूर्ण महाराष्ट्राला समजणार की काय विषय आहे नेमका. समज काय म्हणतोय. सो आताही सांगतोय की जे वेटिंगमधून बाहेर पडले चार मार्कांनी, पाच मार्कांनी, सहा मार्कांनी आदरणीय विद्यार्थी, त्यांना विनंती करतो की सगळंच संपलंय असं अजिबात समजू नका. तुमच्यासोबत ही व्यक्ती आहे लक्षात ठेवायचं, नावही घेणार नाही, नावही घेणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहीत झालं आहे सगळा विषय लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक विनंती करतोय की चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत, दोन तीन टेलिग्राम चॅनल आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील जे काही मुंबई पोलिसात सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, रिस्पेक्टेड एक्समॅन आहेत, सगळे आहेत आदरणीय, त्यांचा आपण फायनली एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्हाला आपण त्यांना सगळ्या मदत करत आहोत. मग मेडिकलचा पॉईंट असेल, डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही शंका असतील, ट्रेनिंगबद्दल शंका असतील, त्याच्यासाठी आपण अहोरात्र झटणं सुरू आहे, लक्षात ठेवायचं. जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून आता रेकॉर्ड जवळजवळ एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांपर्यंत गेलेला आहे आणि अजूनही जवळजवळ पन्नास एक रिझल्ट बाकी आहेत रेकॉर्ड तयार करणं. तर ते रेकॉर्ड तयार करून प्रत्येक विद्यार्थ्याला मी शुभेच्छा द्यायला कॉल करणार आहे. फक्त एक दोन दिवसाचा पिरियड लागेल, पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तिथंच त्यांना लगेच प्रॉब्लेम सांगायचा की सर असं असं आहे, असं असं पुढं काय होणार, तुम्हाला तिथं रिप्लाय दिला जाईल, प्रॉपर रिप्लाय दिला जाईल. काल निवड झाल्यानंतर जवळजवळ शेकडो विद्यार्थी येऊन भेटलेले आहेत, आजही भेटतील. काल विविध मुलांच्या मुलींच्या घरीही गेलेलो होतो, अशा पद्धतीने शुभेच्छाही दिल्या. पण जे आता लांब आहेत त्या मुलांना विनंती करतोय की मुंबईला मी थोड्या दिवसामध्ये येतोय, तिथं आपली गाठभेट होणार आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. त्या पद्धतीनं जे मुंबईमध्ये विद्यार्थी होते काल, त्यांनी तर मॅडमांच्या रूमवर जाऊन तिथं सेलिब्रेशन केलेलं आहे, त्यांचंसुद्धा हार्दिक अभिनंदन, तुमचंही अभिनंदन. पण हारल्या त्यांच्यासोबत मास्टर विशाल सर असणार लक्षात ठेवायचं. आणि जिंकल्याना जी पुढची वाट आहे की डिपार्टमेंट थ्रू जे काही विविध फोर्सेस आहेत त्याच्यामध्ये कसं जायचं, किती महिन्याचा पिरियड असतो, कसं ट्रेनिंग असतं, कशा पद्धतीने सगळी प्रोसेस असते, सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जे मगापासून सांगताय की निकाल लागल्यापासून जॉईनिंगपर्यंतचे जे दोन तीन स्टेजेस आहेत ते कशा द्यायच्या, ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंगमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने वर्ग असतात, कशा पद्धतीने प्रॅक्टिस असते, त्याच्यामध्ये जर तुम्हाला पुढच्या एक्झामची तयारी करायची असेल, हा फ्लो कंटिन्यू ठेवायचा असेल, डिपार्टमेंट थ्रू तुम्हाला एक्झाम द्यायचे असतील, त्यासोबत अजून कोणत्या एक्झाम देता येतात, त्यासाठी काय रूल आहेत, किती वर्ष पूर्ण व्हावे लागतात वगैरे वगैरे, सगळं तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्या त्या आदरणीय सर्व रिस्पेक्टेड विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि असेच प्रगती करा, तुमच्यासोबत मी असणार आहे. अजूनही ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांनी एक काम करा की आपल्या ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा की सर माझी निवड झालेली आहे ह्या या घटकामध्ये, मला फायनल ग्रुपला ॲड करा, अशा पद्धतीनं. ठीक आहे, तुम्हाला आपण ॲड केलं जाईल. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात की सी पी मुंबईचा निकाल लागल्यापासून एक खूप महत्त्वाचा विषय की पुढं ज्याच्यावरती ऑब्जेक्शन घेणं आहे की ह्या निकालावरती ज्यांचं ऑब्जेक्शन घ्यायचं होतं ते परवा ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, त्याच्यावरती रात्री नऊ वाजल्यानंतरचे जे मेल आहे त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने विचार केलेला नाही आहे. रात्री नऊ नंतरचे, त्याच्या आधी जे ऑब्जेक्शन घेतले त्याच्यावरती क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा शॉर्टिंग शॉर्टलिस्ट करून त्याच्यावरती मेलमध्ये चेकिंग करून आता सगळ्या गोष्टी ह्या उद्या आणि परवा या दोन तीन दिवसामध्ये एक अपडेटेड लिस्ट आहे येण्याची शक्यता आहे. अपडेटेड म्हणजे काय सांगतोय, खूप महत्त्वाचा विषय, मुद्द्यालाच हात घालतो डायरेक्टली की लाईननुसार जे मगापासून तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्याच्यानुसार मी तुम्हाला मार्गदर्शन करेन आता. तर बघा पुढील प्रोसेस कशी आणि कोणती असणार आहे. आतापर्यंत काय झालं आहे की निकाल लागलेला आहे, निकाल लागल्यानंतर त्याच्या निकालावरती ऑब्जेक्शन ज्यांना घ्यायचं असेल त्यांना ऑफिशियल जे काही मेल आहे डिपार्टमेंटची त्याच्यावरती मेल करायला सांगितलेलं होता नऊ वाजूपर्यंत. ते मेल शॉर्टलिस्ट करून आता त्याच्यावरती निर्णय घेणं सुरू आहे. या दोन तीन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये त्या मेलवरती होय बाबा खरंच या मुलावरती अन्याय झालेला आहे, एखादा दुसरा मुलगा बाहेर पडलेला आहे, तर त्याच्यावरती विचार करून मग त्याच्यावरती समिती निर्णय घेईल आणि मग त्या मुलग्याला इन करणार आणि कोणाला तर आउट करणार, हे मात्र नक्कीच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि जर जर त्याच्यामध्ये तफावत असेल तर त्या मेलचा कोणत्याही पद्धतीने विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जसं की सुधारित जी अंतरिम निवड हे होती, आन्सर की होती, त्याच्यावरती सुद्धा काही मुलांनी मेल केले होते, पण त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने डिपार्टमेंटनं निर्णय घेतलेला नाही आहे. कोणाचाही आक्षेप बरोबर नाहीत म्हणून त्यांनी सरळ सांगितले, सरळ सरळ रद्द करण्यात आलेले आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं परिपत्रक काढून. त्यामुळे प्रत्येक गोष्ट इथं अपडेटेड असणार आहे की त्यांनी मेल घ्यायला सांगितलेत, मेल घेतल्यानंतर डायरेक्टली निकाल पुढे जाऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. एक तर त्यांना चेंजेस करावे लागतील, नसेल चेंजेस तर त्यांना सांगावं लागेल की ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतले होते ते सगळे आक्षेप रद्द करण्यात आलेले आहेत, कारण त्याला कोणत्याही पद्धतीनं पाठपुरावे किंवा पुरावा नाही आहे. सो अशा पद्धतीनं पहिली गोष्ट, पुढील प्रोसेस कशा पद्धतीने असं सांगितलं की तुम्हाला आता जोपर्यंत हे परिपत्रक येत नाही तोपर्यंत पुढच्या निकालाची कोणत्याही पद्धतीनं हालचाल होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. समजलं? दुसरा विषय, निकालात बदल होणार का? हे एक गोष्ट आहे की काही मुलांनी सेलिब्रेशनसुद्धा करायला नाही आहे, म्हणजे मार्क चांगले आहेत पण सेलिब्रेशनसुद्धा करायला नाहीत, कारण जे काटाव आहेत आता, जे काटाव आहेत म्हणतो म्हणजे एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ लागला आहे, एकशे बत्तीसचा कट ऑफ लागला आहे. सो जे काटाव आहेत त्या मुलांना याची भीती आहे, त्या मुलांना याची भीती आहे की कारण की सर जसं म्हणतात की एक दोन मुलं आत आली तर एक दोन मुलं बाहेर पडतील असा विषय. कारण मेल घेतलेल्या मुलांमध्ये काही मुलांचं असं झालं आहे की सर मला एकशे बत्तीस मार्क आहेत, एकशे अठ्ठावीस मार्काचा कट ऑफ लागला आहे, चार मार्क जास्त सुद्धा मला घेतले नाही. हे चुकीचं आहे, हे शंभर टक्के चुकीचं आहे. हे नजरचुकीमुळं किंवा डिपार्टमेंटच्या ह्याच्यामुळं टायपिंगमुळं कम्प्युटरवरती ज्यावेळी यादी बनवतात त्यामुळे सुद्धा घोळ होतो, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं काही नजरचुकीमुळं किंवा तांत्रिक प्रॉब्लेममुळं या गोष्टी होऊ शकतात, त्याच्यावरती क्रॉस व्हेरिफिकेशन होईल. आणि तदनंतर मग एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, पाठीमागच्या निकालामध्ये मी जसं सांगितलं होतं किंवा पाठीमागच्या जो आता निकाल लागल्यानंतर मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या मुलांना हे मार्क वाढवून दिले जातील असे प्रत्येक कॅटेगरीमध्ये प्रत्येक कास्टमध्ये एक दोन मुलगा इन होऊ शकतोय, इन होऊ शकतोय, जास्त नाही, पूर्ण निकाल बदलणार नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या ज्यांनी जास्त मार्क घेतलेत त्यांना ह्या निकालाचा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, त्यांनी निश्चिंत राहायचा आहे. जो गुलाल लावला आहे तो असाच अंगावरती राहू दे आयुष्यभरासाठी.
येस, कारण तुम्ही चीज केला आहे. येस, फक्त जे आता काटावर आहेत त्या मुलांना थोडीशी रिस्क आहे लक्षात ठेवायचं, कारण जरी एकशे बत्तीसवाला असेल तर त्याला पुढं जाणार आणि मग हळूहळू एक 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 पाठीमागे जाणार, शेवटी जो आहे तो बाहेर पडणार, शेवटी मुलगी ती बाहेर पडणार. सो अशा पद्धतीनं ठराविक कास्टमध्येच फक्त झालं तर ठराविक एका दुसऱ्या कास्टमध्ये, दोन तीन कास्टमध्ये, समांतर आरक्षणामध्ये ह्या गोष्टी होणार लक्षात ठेवायचं. कारण की मला जे मेसेज आले त्याच्यावरून मी सांगतोय. आता त्या मुलांकडे मी पुरावे मागायला नाही आहेत की तुझं कुठलं कुठलं सगळं दे, म्हणजे तुझं फिजिकल मार्क दाखव, लिस्ट दाखव, त्या पद्धतीने तुझं लेखीची लिस्ट दाखव आणि मग मी एकत्र करतो आणि त्याच्यावरती विश्वास होतो, असं मी करायला नाही आहे. आणि त्यांनी करूनच पाठवलं असेल ह्या विचाराने मी त्याला मदत केलेली होती. समजलं? सो अशा पद्धतीने निकालात बदल होणार का? निकालामध्ये बदल होऊ शकतो, पण ठराविक कास्ट आणि ठराविक समांतर आरक्षणामध्ये एक दोन मुलं बाहेर पडू शकतात, नसेल तर नाही. त्यामुळे घाबरून जायचं नाही की पूर्ण निकालच बदलणार आहे, अजिबात नाही, असं होऊ शकत नाही. समजलं? दुसरी गोष्ट एकदम क्लिअर केलेली आहे. तिसरी गोष्ट, मार्क जास्त आहेत पण निवड यादीमध्ये नाव नाही आहे, हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, सारखं सारखं सांगतोय. त्यानंतर अजून एक सेम प्रॉब्लेम आहे की सर मार्क तेवढेच आहेत की त्यांना एक रूल माहीत नाही की महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरानुसार काही तरतुदी आहेत, त्या तरतुदीमध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, भाग एक किंवा त्याच्यामध्ये दुसऱ्या गोष्ट आहेत, पार्ट वगैरे त्याच्यामध्ये आहेत, ते विद्यार्थ्यांना माहीत नसतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचं काय झालं आहे, लहान वयामध्ये ज्यांनी कट ऑफच्या बरोबर कट ऑफ एवढेच मार्क घेतले, म्हणजे एकशे अठ्ठावीस आहेत ते एकशे अठ्ठावीसच पडलेत, पण त्यांना फॅक्टर माहीत नाहीत, पुढचे निवडीची पद्धत माहीत नाहीत की कशा पद्धतीनं केले जातात. सो त्याच्यावरती सुद्धा बोलणार आहे. तर मार्क जास्त आहेत पण नाव नाही आहे, त्या विद्यार्थ्याने मेल केलेला आहे, त्या मेलवरती आता डिपार्टमेंट निर्णय घेईल आणि डिपार्टमेंटने निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावरती योग्य तो निर्णय हा डिपार्टमेंटच घेऊ शकणार आहे. तुमच्याकडे पुरावे असतील तर मी त्या विद्यार्थ्याला पाठवलं सी पी ऑफिसला, तुम्ही त्यांना पुरावे दाखवा की माझे हे ग्राउंडचे मार्क, डिपार्टमेंटची लिस्ट, हे लेखीची मार्क, डिपार्टमेंटची लिस्ट, त्याला ॲन्सर की असेल, सगळ्यात जोडून तुम्हाला जायचं आहे आणि टोटल एवढे होतात आणि तुम्ही एवढी दिलेले आहेत आणि एवढं पडतात. ते क्रॉस व्हेरिफिकेशन करतील, मार्क वाढत असेल येस, शंभर टक्के एक जागा त्याला देतील, पण एक मुलगा त्यातनं बाहेर पडेल, एक मुलगी त्यातनं बाहेर पडेल, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे झालं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना कट टू कट मार्क आहेत, एकशे अठ्ठावीस मार्क आहेत, याला पण एकशे अठ्ठावीस आहेत, त्याला असं वाटतं की मला एकशे अठ्ठावीस असून मला निवड यादीत का घेतलं नाही, तर एज फॅक्टर एक असते, लक्षात ठेवा, पार्ट आहे. एज फॅक्टरमध्ये तुम्हाला काय होतं आहे, पहिला जे वयानं जास्त असतात त्यांना पहिला घेतलं जातं. त्याचं मिनिंग असं आहे की त्याचं एज संपत आलेलं आहे आणि त्याला पुढे संधी भेटण्याची शक्यता कमी आहे, मग पहिला त्याला घेतील आणि नंतर जे लहान आहेत त्यांना अजून दोन तीन संधी मिळण्याचे चान्सेस असतात. दोन हजार तीन आहे, दोन हजार चार आहे, दोन हजार दोन आहे, एकोणीसशे शहाण्णवचा असेल त्याला पहिलाच घेणार, दोन हजार दोनवाल्यांना एजमुळे त्याला पाठीमागे ठेवणार, एवढं सोपी गोष्ट आहे. आता ह्याच्यावरनं मुलं सी पी ऑफिसला चालल्यात, म्हणजे कधी कुठं जायचं हेच माहीत नाही पोरांना, उठले की चाललं, तिथं न्याय भेटेला सांगता येत नाही. पण सेवाप्रवेश नियम तरी बघा, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, तिथं जाऊन तुमचाच अपमान होणार आहे. जा बाळा म्हणणार, महाराष्ट्र पोलीस सेवाप्रवेश नियम दोन हजार अकरा वाच जा आणि मग तू आमच्याकडे ये म्हणणार डायरेक्टली, कारण तिथं डोक्याला हेरेश असत्या, कारण तिथं काही एक दोन कामं नसतात त्यांना, ज्यावेळी तुम्ही ऑफिसला आतमध्ये जाल त्यावेळी ड्युटी काय असते, आपलं कर्तव्य काय असतात, आपले जबाबदाऱ्या काय असतात आणि तो वागायचं कसं कळेल तुम्हाला. समज काय म्हणतो, एवढं सोपं नाही आहे. त्यामुळं काही मुलांना मी सांगितलं की जाऊ नका, तरीसुद्धा मुलं म्हणतात की आम्ही सर जातो. Okay, no problem. Age factor हा आहे, लक्षात ठेवा. नंतर एज्युकेशन फॅक्टर आहे, अशा पद्धतीने टाईप्स होत जातात पुढे. मग समान मार्क असले तर जाऊ नका, कारण की तुम्ही एजनुसार वेटिंगला असतात आणि वेटिंगवरती खूप महत्त्वाचा व्हिडिओ पुढे येणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं या दोन मुद्दे इथं क्लिअर केलेले आहेत. तिसरा मुद्दा, वेटिंग उचलणार का, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आताच्या घडीला मुंबई पोलीसवरती. तर शंभर टक्के वेटिंग उचलणार आहेत, एकच लाईनमध्ये सांगतो आणि ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ येईल पुढच्या व्हिडिओमध्ये की वेटिंग कशा पद्धतीने उचललं जातात, ह्याला किती वेळ लागतोय, त्याचे ॲडव्हान्टेज काय, त्याचे डिसॲडव्हान्टेज काय वगैरे वगैरे, वेटिंगला राहणं चांगलं की वाईट, किंवा पुढची तयारी करायची की नाही तयारी करायची, अशा पद्धतीनं वेटिंगवरती खूप महत्त्वाचा विषय पुढचा व्हिडिओ होणार आहे, जो कोणी महाराष्ट्रामध्ये दिलेला नसेल. समज काय म्हणतोय, त्यामुळं वेटिंग उचलणार का सर, वेटिंग उचलणार का सर, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ना त्याच्यावरती योग्य ते उत्तर देणार आहे. आणि काही मुलांनी सुद्धा ज्या तलवारी टाकलेल्या होत्या त्या ऑटोमॅटिकली त्या तलवारी घ्यायची गरजच नाही, तुम्हाला वर्दीसुद्धा अंगावर भेटणार आहे. ही लाईन माझी लक्षात ठेवा, त्याचा मी आता तुम्हाला उदाहरण देईल, विथ प्रूफ देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. टेन्शन घ्यायची गरज नाही, मी तुमच्यासोबत आहे, वारंवार सांगतोय. समज काय म्हणतोय, सो कागद वेटिंग जे आहे ते शंभर टक्के उचलणार आहेत. कागदपत्र तपासणी कधी, हा एक विषय. आता ह्या जे स्टेजेस आहेत, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्याचा मेसेज आला की सर आता प्रत्येक विद्यार्थ्याला वाटणार आहे की सर जॉईनिंग कधी होणार आहे, ट्रेनिंग कधी होईल, अंगावरती वर्दी कधी चढेल, किंवा मेडिकल कधी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल, ह्या सगळ्या प्रोसेस आहेत पुढे अजून. ह्याला अजून भरपूर महिने लागणार, याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा सांगतोय की कागदपत्र तपासणी कधी होईल, तर जोपर्यंत हे जे परिपत्रक येत नाही की आक्षेप घेतलेल्या मुलांवरती काय निर्णय घेतला आहे, तदनंतर मग निर्णय योग्य पद्धतीनं पॉझिटिव्ह घेतला असेल मुलांच्या बाजूनं तर एक दोन मुलं आज जाणार, परत नवीन लिस्ट लागणार, पण सगळे लिस्ट बदलणार नाहीत. अजूनही सांगतोय, कुणी टेन्शन घ्यायची गरज नाही. एक दोन जी मुलं आत आलेत तीच फक्त आत येतील, बाकी कोणत्याही पद्धतीने चेंजेस होणार नाही. ही ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच आणि मग पुढची प्रोसेस होईल, तोपर्यंत पुढची प्रोसेस होणार नाही. समजलं? कागदपत्र कधी होणार आहे, काय होणार आहे, ह्या दोन तीन दिवसामध्ये ते बी सांगून टाकेन मी. इथंपर्यंत सांगत आलो आणि हे सांगू शकत नाही, टेन्शन काय घेऊ नका. फक्त ह्या दोन प्रोसेस आहेत त्या पूर्ण होऊ द्यात आणि तर आणि तरच पुढचे प्रोसेस होतील, ज्याच्यामध्ये कागदपत्र तपासणी असेल, त्यामध्ये परत मेडिकल असेल आणि तिथून पुढं मग फायनल लिस्ट आणि मग जॉईनिंग वगैरे ह्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. समज काय म्हणतोय, त्यानंतर ट्रेनिंग कधी सुरू होणार, काय होणार, ट्रेनिंगला काय घेऊन जायचं, कसं जायचं, आतमध्ये करत असताना कशा पद्धतीने अभ्यास करायचा, सगळ्या गोष्टी आहेत. कुठल्या घटकाला किती महिन्याचं ट्रेनिंग आहे, कसं करायचं, काय करायचं, सगळं माहीत आहे. तुमचं पूर्ण शेड्यूलमध्ये, पूर्ण ट्रेनिंग शेड्यूलमध्ये तुम्हाला किती सुट्ट्या भेटतात, काय भेटतात, पगार किती भेटतोय, जाताना कसं जायचं, काय जायचं, मेसचं किती भाडं असतंय, पैसे किती द्यायचे, सगळ्याच्या सगळं तुम्हाला देणार आहे. टेन्शन घ्यायची काय गरज नाही आहे. मी एकही सांगतोय, कारण की एकदा शेपूट धरली की त्याच्या तोंडापर्यंत जाता आलं पाहिजे, काही होऊ दे, मग सक्सेस असू दे किंवा एखादी मार्गदर्शन असू दे. सो ह्या तत्वावरतीच आतापर्यंत विद्यार्थ्यांना मी गायडन्स करतोय. त्यामुळं इतर गोष्टींचा पसारा न करता सक्सेसपर्यंत पोहोचलेला एकमेव चॅनलला लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये एका मुंबईनं हाहाकार माचून सोडवलेला आहे. समजलं काय म्हणतोय? आणि रिझल्ट रेकॉर्ड बनवणं सुरू आहे, पी डी एफ तयार करायला सुरू आहे. तो पी डी एफ आपण आपल्या ग्रुपवरती टाकणार आहे विदिन तीन ते चार दिवसांमध्ये. समज काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर कागदपत्र तपासणीबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि संपूर्ण जे आहे आता आताच्या घडीला की सर पूर्ण निकाल लागल्यापासून ते आतापर्यंतचा विषय किंवा ज्यावेळेपासून मुंबई पोलीस भरती किंवा महाराष्ट्र पोलीस भरती पडली दोन हजार बावीस तेवीसपासून तेव्हापासून लक्षात ठेवायचं, पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन केले आणि आताही तुमच्यासमोर प्रेझेंट केलेलं आहे. या गोष्टीमध्ये काही चेंजेस होणार नाहीत एवढं लक्षात ठेवा. एकही गोष्ट चेंज होणार नाही, एकही गोष्ट चेंज होणार, हे ॲज it is होणार आहे सगळ्या. समजलं काय म्हणतोय? सो आपल्या कामावरती, आपल्या सक्सेसवरती, आपल्या वर्दीवरती आपला विश्वास पाहिजे. बस सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर दिसायला तयार होतील. त्यामुळं ज्या ज्या मुलांना प्रॉब्लेम होते त्या त्या मुलांना मी फोन केलेला आहे. अशी सुद्धा मुलं मला बघायला मिळाली की सर दो सतराला पण सिलेक्शन झालं आहे, एकोणीसला पण सिलेक्शन झालं, एकवीसला पण सिलेक्शन झालं आणि आत्ताही सिलेक्शन झाले सर, पण मी अजून जॉईनिंग नाही आहे. एवढी वाईट अवस्था या पोरांवरती. आणि ह्याच्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलांची मुलींची काही म्हणजे त्यांची काही चुकी नाही आहे, तरीसुद्धा ह्या चुकीच्या निर्णयामुळे काही या विद्यार्थ्यांना ज्यावेळी मला हा विषय काल कानावर पडलेत वेगळे, त्यावेळी मग अक्षरशः झीट येते या सरकारची किंवा त्या लोकांची जे चेअरवरती बसतात आणि निर्णय घेतात. त्या मुलांची काही चुकी नसताना सुद्धा त्या मुलांना नाहक त्रास देतात. सतराला सिलेक्शन आहे, एकोणीसला सिलेक्शन आहे, एकवीसला सिलेक्शन आहे, तेवीसला सिलेक्शन आहे आणि अजूनही त्या पोरग्याला न्याय नाही आहे. मग काय करायचं? मग त्या पोरग्याला मी सांगितलं, फक्त मी सांगतो त्या पद्धतीने प्रोसेस कर, निकालात जर कोण प्रॉब्लेम आला तर मी तुझ्यासोबत आहे. छाती ठोकपणे सांगतोय, फक्त शब्द देत नाही आहे, उभा राहतोय आणि सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आहे. एवढा निकाल लावायचा विषय सोपा नाही आहे. समोर काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. विनंती करतोय की मार्गदर्शन आवडलं असेल तर कळकळीची विनंती आहे, आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला सोडू नका, कारण की मी कठोर भूमिका घेणारा कठोर व्यक्ती आहे. आपल्याला फापट पसारा काहीही आवडत नाही आहे. मी वारंवार सांगतोय, विद्यार्थ्याच्या प्रती अतिशय महत्त्वाचं. सकाळी चार वाजल्यापासून दिवस रात्र अहोरात्र जेवढं पळतोय तेवढं पळतोय लक्षात ठेवायचं आणि प्रोफेशनल काम करतोय. दुसरं बाकी बाकीचं धंदा काही करत बसत नाही. आम्ही प्रोफेशनलला गेले सोळा वर्ष झालं, समजलं? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, कारण टेलिग्राम चॅनलवरती तिथं सगळे परिपत्रक जे आर असतील, इम्पॉर्टंट मेसेज असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील, सगळे इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती देतोय. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. त्याच पद्धतीने तुमच्या काही शंका असतील तर शंभर टक्के या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. त्याच्यामध्ये जर सिलेक्शन झालेलं असेल सिलेक्शन झाले म्हणून सांगा, किती किती पोस्टला सिलेक्शन झाले ते पण सांगा, तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर टाका. अशा पद्धतीनं तुम्हाला विशिंगसाठी शंभर टक्के मी कॉल करणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे काय प्रॉब्लेम असतील त्याच वेळी विदिन एक मिनिटामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या लक्षात ठेवायचं. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क, पाच मार्क किंवा जवळ गेलेले दहा दहा मार्कांचा फरक जरी असला ती सुद्धा विद्यार्थी माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला रिस्पेक्ट आहे, प्राऊड फील आहे तुमच्यावरती.
कारण एवढं सुद्धा मार्क घेणं म्हणजे एड्या गबाळ्याचं काम नाही आहे. मी अजूनही सांगतोय तुम्हाला, मी ग्रेटच समजणार. भले तुम्हाला महाराष्ट्र किंवा तुमच्या घरातले, तुमच्या शेजारी, तुमचे पाजारी जरी कमी समजत असतील तर मला त्या गोष्टीची जाणीव लक्षात ठेवायचं, कारण तिथंपर्यंत पोहोचणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. फक्त काही गोष्टी टेक्निकली तुम्ही कमी पडला असाल त्या गोष्टी परत आयुष्यात म्हणजे करूच नका, जेणेकरून तुम्हाला सक्सेस भेटेल. समजलं काय म्हणतोय? त्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शक असायला पाहिजे. मार्गदर्शक असेल तर एक स्टेपिंग चुकत असेल तर मी पुरगीला त्या मुलग्याला त्या परत पाठवते, मला ती तशीच पाहिजे, मला ती तशीच पाहिजे असं हट्ट करून बसणारा ग्राउंडवरचा मी व्यक्ती गेले सोळा वर्ष झालं. समजलं काय म्हणतोय? सो त्याच्यावरती सुद्धा एक वेगळा व्हिडिओ येईल, त्याचा काही विषयच नाही. पण आताच्या घडीला एक महत्त्वाचा विषय की जे काही करायचं आहे ते टॉपचं करायचं लक्षात ठेवायचं, बाकीच्या नंतरच्या गोष्टी आहेत. आणि त्याच पद्धतीनं आता पुढचा जो व्हिडिओ आहे तो वेटिंग कशा पद्धतीने उचलले जातात म्हणजे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमानुसार तरतुदीनुसार ते प्रॉपर तुम्हाला इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की ज्यांची निवड झालेली आहे त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, त्यांना आपल्या फायनल ग्रुपला ॲड केलं जाईल, जिथं आपली सहाशे ते सातशे मुलं एकत्र आहेत. एवढ्या मोठ्या मुलांना एकत्र केले आणि संपूर्ण मार्गदर्शन सुरू आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.